नमस्कार, आज आपण करणार आहोत खिचडी भात. उन्हाळा चालू आहे, दुपारच्या जेवणाचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण अशी छान हलकी फुलकी रेसिपी बघणार आहोत, खिचडी भात. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. साहित्य, इथे एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ, मुगाची आणि तूर डाळ अशी मी ता डाळ तांदूळ भिजवून घेतले आहेत, धुवून घेतलेत. टोम बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, सोललेला लसूण, लाल मिरची आणि सगळे मसाले. इथे कुकरमध्ये मी तेल तापत ठेवलंय. आता आपण फोडणी देऊया. पहिल्यांदा जाईल थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरे, मग आपण टाकणार आहोत हा लसूण, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, टोमॅटो. टोमॅटो छान परतून घेऊ. टोमॅटो परतला की ह्यात जाईल थोडीशी हळद, थोडासा घरचा मसाला, किंचितसा लाल तिखट. खूप तिखट नाही करणार आहे, जेणेकरून लहान मुलांना सुद्धा खाता येईल. थोडंसं हिंग. आता ह्यात मी हा धुवून घेतलेला तांदूळ टाकू. मिक्स करून घेऊया. मिक्स करूया.
पिंटू चला पिंटू
आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. आपण पाणी दुप्पट घालणार आहोत, जेणेकरून खिचडी छान मऊ लुसलुशीत होईल.
इकडे आण ना. ए, इकडे आण. ए म्हण.
मी अजून थोडंसं पाणी घालतीये आणि चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करूया आणि झाकण लावू. मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढू.
आपला भात इथे तयार आहे. त्याचं आता आपण प्लेटिंग करून घेऊया. असा मस्त गरम गरम खिचडी भात, सोबत पापड, थंडगार ताक आणि फोडणीची कैरी आणि त्याच भातावर मस्त असं साजूक तूप. कसा वाटला आजचा मेन्यू कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा. धन्यवाद.